अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
ओबीसीच्या न्याय हक्कावर गदा आणणाऱ्या GR विरोधात भद्रावती तालुका एकटवला. सरसकट कुणबी प्रमाणपत्राची खैरात वाटणारा GR OBC करिता ठरणार मृत्यूचा सापळा. भद्रावतीत कधी नव्हे ते सरसावल्या ओबीसीच्या 18 पगड जाती व नेते. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्वतंत्र अध्यादेश काढून सर्व मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात असल्याने इतर 18 पगड जाती असलेला ओबीसी समाजाच्या संविधानिक शिक्षण, नोकरी, राजकीय, आर्थिक हक्कावर गदा येणार आहे. त्यामुळे या काळ्या GR चा निषेध व होळी तद्वतच ओबीसीची ताकद, असंतोष प्रदर्शित करण्याकरिता दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सोमवारला उपराजधानी नागपूर येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक 27 रोज शनिवारला भद्रावती येथील हुतात्मा स्मारक येथे ओबीसी नेते प्राध्यापक अनिल डहाके, विलास माथनकर, माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर, शहर प्रमुख सुनील नामोजवार, यशवंत वाघ, पांडुरंग टोंगे, मुकेश जीवतोडे, भास्कर ताजने, सुनील आवारी आदीच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या संख्येने ओबीसी बांधव तसेच कधी नव्हे ते सर्व 12 बलुतेदार, अलुतेदार यांच्या संघटना व समाज प्रमुख उपस्थितीत होते. नागपूर येथील धडक मोर्चात काळा GR रद्द करा, खोटे कुणबी दाखले देणे तात्काळ थांबवा, जातीनिहाय जनगणना करा, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण व निधी द्या आदी मागण्याकरिता प्राणपणाने लढा देऊ असा संकल्प या सभेच्या निमित्ताने करण्यात आला. शासनाच्या अन्यायकारक धोरणाविरुद्ध आणि आपल्या संविधानिक हक्कांच्या संरक्षणासाठी ही लढाई असून आता जर गप्प बसलो तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाहीत, अशी संतप्त भावना अपडेट इंडियाशी बातचीत करताना उपस्थितांनी व्यक्त केली. अपडेट इंडिया प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
GR आणि त्याच्या अनुषंगाने किंवा त्याच्या विरोधामध्ये होणारं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाची गरज आणि त्या आंदोलनाची रूपरेषा, त्याचं होणारं नियोजन हे कसं काय केलं आहे त्याबद्दल आपण स्पष्टता द्यावी.
2 सप्टेंबरला जो शासन निर्णय निघाला, ज्यामुळे मराठ्यांचं कुणबीकरण म्हणजेच मराठ्यांचं ओबीसीकरण करण्यात येत आहे. आरक्षण म्हणजे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. जो समाज शैक्षणिक सामाजिक दृष्टिकोनातून मागास आहे त्यांनाच रिझर्वेशन दिलं जातं आणि म्हणून मराठा समाज हा मागास नाही, मराठा कुणबी एक नाही हे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे यांना माहिती आहे की यांना पुढच्या दारातून आरक्षण भेटू शकत नाही, म्हणून जरांगेंच्या नेतृत्वामध्ये झुंडशाहींनी मुंबईत मोर्चा केला, आंदोलन केलं आणि या झुंडशाहीने मागच्या दरवाजाला भगदाड पाडून ओबीसीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही घुसखोरी आहे आणि ही घुसखोरी आम्हाला कदापि मान्य नाही. जो पुढारलेला समाज आहे तो पुढारलेला समाज जर ओबीसीत येत असेल तर इथल्या जे खरे ओबीसी आहे यांच्यावरती अन्याय होणार आहे. त्यामुळे या विरोध करण्यासाठी 10 ऑक्टोबरला नागपूर येथे सकल ओबीसी समाजाच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची तयारी म्हणून आज भद्रावतीमध्ये सकल ओबीसी समाजाची या ठिकाणी बैठक झाली आणि या भद्रावती तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये ओबीसी बांधव सहभागी होणार आहेत. जोपर्यंत हा शासन निर्णय रद्द होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार आहे, हे सरकारला आमचा या ठिकाणी इशारा आहे.